अजून खोदक काल आहे काय प्रतिक्रिया हे बघा ज्या लोकांनी माझ्या आरोप केले ते पॉलिटिकल आरोप आहे म्हणून त्या लोकांना मी काही इम्पॉर्टन्स देत नाही पण हे माझी लोकप्रतिनिधी जे मला बोलले स्वतःच्या पडदात बघून घ्या काय झालं ते अनिकेत आबळ म्हणून त्याने पण त्याचा आरोप लावला की माझ्या प्रॉपर्टीवर तुमचा डोला आहे आणि जालना जनताला त्यांनी आव्हान केलं की याच्यासोबत कोणी व्यवहार करू नका नंतर तुम्ही धोक्यात येईल आणि याच्या अगोदर ते त्यांचे आबाडचे वडील आभय आबाड ते खोतकरचे एकदम क्लोज फ्रेंड होते आणि मित्रालाचा प्रॉपर्टीच डोला ठेवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे तसं मी नाही अंकित आभाड म्हणतो अंकित आभाड हां तुम्ही बघा काय म्हटलं ते आणि या अगोदर ते रुपम बाईन्सवाले किशोर शेठ अग्रवाल जे पण खोतकरचे एकदम जवळचे मित्र होते त्यांचंही शेतीवर असंच काही लोकांनी करून केलं तर याचं काम होता माझी लोकप्रिय किशोर अग्रवालच्या फॅमिलीला सपोर्ट करा उलट त्यांना घाबरून ते प्रॉपर्टी विकायला लावली त्यांनी आता ते सध्या तरी असेल ते राजस्वने घेतलं असेल पण भविष्यात ते स्वतः घेणार आहे ते म्हणून हे म्हणजे त्याचे जे सोबत फिरणारे अभया अभय असेल तर किशोर अग्रवाल आहे याला वारेवर सोडलं त्यांनी अरे आमचा तर पॉलिटिकल विरोध आहे ह्याचं तर प्रॉपर्टीच प्रॉपर्टीच आहे प्रॉपर्टी करण्याचं घेण्याचं काम मे नाही म्हणतात अनिकेत अब्बड म्हणतात अंकित अब्बड अंकित अंकित नाव आहे त्याच्यावर त्यांनी व्हायरल केलं ना त्याचे व्यवहार करू नका आणि हे माझे अंकल असून माझ्या प्रॉपर्टीवर यांचा डोळा आहे असं त्यांनी ना महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटे कारवाई करायच्या असं ते म्हणतात अर्जुन खोतकर कुठं झालं बद्दल गुन्हा दाखल झाला त्याच्यावर गुन्हा दाखल झाला इलिगल करेल तर का मा सोडायचं का त्यांना इलिगल जर होत असेल अरे कमिशनर तुम्हीच बसविला ना कॉर्पोरेशन तुम्हीच केलं तुमचा ऐकणार अधिकारी का आमचा ऐकणार आणि तुम्ही महापौर खास मुख्यमंत्री एवढं खास आहे तुम्ही महापालिकेचे अधिकारी कुणाच्या दबावला बळी पडत असेल तर त्याची गाठ आमच्याशी असं म्हणता येत गाठ म्हणजे ओ माहित आहे ना तीन महिन्यात इलेक्शन माहीत पडेल त्याला गाठ फाट काय असता त्याचे मित्र स्वर्गीय अभय आबड यांचा मुलगा अंकित आभड त्याच्यावर आरोप करतो की आमच्या प्रॉपर्टीवर याचा डोला आहे याने आम्हाला खोटं बोललं आहे खोटं पी आर कार्ड तयार करतोय आमची आणि आमची प्रॉपर्टी जप्त करणार आहे आणि याच्याशी कोणीही प्रॉपर्टीचा व्यवहार करू नये असं ते अंकित आबड म्हणतो त्या किशोर अग्रवालच्या मुलांना जाऊन विचारा तुमची प्रॉपर्टी कुठे गेले तेही सांगणार हा दाळीवाला बाबाने काय केलं